जय हिंद विद्यार्थी मित्र. नुकताच आता मुंबई पोलीस चालक पदाचा निकाल जाहीर झाला आणि या चालक पदासाठी आपल्या समर्थ करिअर अकॅडमीचे दोन विद्यार्थी यांचं सिलेक्शन झालेलं होतं. त्यातील एक विद्यार्थी आता इथं आपल्या इथं उपस्थित आहे आणि याचा आपण आता सत्कार देखील घेतलेला आहे. त्याच्याकडून त्याचं नाव आणि पत्ता आणि थोडक्यात त्याची माहिती जाणून घेऊया. तुझं नाव, पत्ता वगैरे सांग.
माझं नाव यल्लालिंग रंगू देसाई आहे. मी तालुका दक्षिण सोलापूरमधला राहणार तेलगाव या ठिकाणून आहे आणि मी एक वर्षा अगोदर समर्थ करिअर अकॅडमी वडूज या ठिकाणी आलेलो होतो आणि माझं मुंबई शिपाई चालकपदी निवड झालेली आहे.
छान. याचा आताच मुंबई चालक पदासाठी निवड झालेली आहे आणि याचा थोडक्यात प्रवास जाणून घेऊया. आता हा जवळपास महाराष्ट्र आणि कर्नाटक या बाउंड्रीवरती त्याचं गाव आहे तेलगाव आणि आता अगदी 5-10 किलोमीटरच्या अंतरावरच कर्नाटक बाउंड्री चालू होती. आणि घरचं बॅकग्राऊंड जर का बघितलं आपण तर अतिशय गरीब गरीब परिस्थितीतून त्यानं हा त्याचं जे ध्येय आहे ते पूर्ण करून दाखवलेलं आहे. घरचे वडील त्याचे एक्सपायर झालेले आहेत आणि आई, आता मी एक दोनदा ज्यावेळेस आमचं बोलणं झालं त्यावेळेस समजलं की त्याला त्यांच्या आईला मराठी देखील बोलता येत नाही, कारण ते असताना कर्नाटकमधील आहेत आणि आपल्या भागात त्यांचा वास्तव असल्यामुळं कर्नाटक महाराष्ट्र, आणि मी ज्यावेळेस बोललो त्यावेळेस मला त्यांची भाषा समजली नाही, मग त्याला मला मध्यस्थी घ्यावं लागला दुसऱ्याला, त्यांनी मला सांगितलं, मग मी त्यांच्याशी बोललो. अशा प्रकारे स्ट्रगल करत करत त्यांना हा त्याचं ध्येय हे पूर्ण केलेलं आहे. त्याचबरोबर भरती किंवा अकॅडमीला यायच्या आधी तो काही काम करायला पण जात होता. कुठलं काम होतं ते?
मिस्त्री.
मिस्त्रीचं काम, गौंड्याचं काम. मिस्त्रीच्या हाताखाली तो जात होता आणि तशा पद्धतीनं स्ट्रगल करत करत तो एक होता आणि अजून आपल्या अकॅडमीतला अजून एक त्याचा मित्र, असे दोघ जण मिस्त्रीच्या हाताखाली जवळपास किती दिवस कामाला होता?
एक वर्ष.
एक वर्ष कामाला जाऊन. आणि खरंच हा स्ट्रगल असतो, म्हणजे काही नुसतं आज सिलेक्शन झालंय कौतुक करतो, याच्या मागचा एक पार्श्वभूमी माहीत असावी की अशा मुलांचं सिलेक्शन झाल्यानंतर कुठेतरी आम्हाला हे वाटत असतं की आपण जे आज कार्य करतोय, जे आपण मुलांचं भरतीत जाण्याचं स्वप्न पूर्ण करतोय, यात आमचा देखील खरीचा वाटा असतो. पण ज्यावेळेस अशा विद्यार्थ्यांचं सिलेक्शन होतं त्यावेळेस समाधान भेटतंय की खरंच आपण काहीतरी गोरगरीब मुलांसाठी प्रयत्न करतोय. अशाच पद्धतीनं आज फक्त याला व्यासपीठ मिळालं, सगळ्यांचे आज ना उद्या सिलेक्शन होईल. प्रत्येकाचा स्ट्रगल असतो, प्रत्येकाचे कष्ट असतात, प्रत्येकाचे पोलीस भरती करणाऱ्या प्रत्येक मुलाचे आई वडील हे गोरगरीबच असतात. त्यातून आज हे सिलेक्शन मिळवायचं असतं आणि घरच्याला हा आनंद मिळवून द्यायचा असतो. पुन्हा एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या तेलूसाठी. त्याचा आपण शाल श्रीफळ देऊन या ठिकाणी सत्कार करत आहे. खूप खूप अभिनंदन.
हार जीत ही लपंडावरे.